आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन पोलीस स्टेशन मालेगाव येथे रक्तदानाचे आयोजन केलेले आहे. रक्तदान चे खूप फायदे आहेत. रक्तदानामुळे कर्करोग होण्याची शक्यता कमी येते. रक्तदानामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो. रक्तदानामुळे 1 ते 3 मनुष्यांचा आपण जीव प्राण वाचू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान करणे हे आवश्यक आहे. आजच्या दिनी, स्वातंत्र्य दिनी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचे जे त्यांची स्मृती म्हणून आपण रक्तदान करत आहोत. रक्तदान जीवनदान.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या भावनेतून स्वातंत्र्य दिनानिमित्त मालेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक पोलीस कर्मचारी यांनी रक्तदान करून एक सुंदर उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे.